नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. बदलापूर येथील एका शाळेमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचे पडसाद आता सर्वत्र उमटू लागले आहेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये या घटनेचा निषेध नोंदवला जातोय. बदलापूरमध्ये आज बदलापूर बंदची हाक देण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर बदलापुरातील त्या शाळेसमोर आज नागरिकांसह विद्यार्थी तसेच पालक वर्गाने मोठी गर्दी केली आहे आणि ही गर्दी पाहता याचे पडसाद आता वांगणी आणि इतर परिसरात देखील दिसू लागलेत. वांगणीमध्ये सध्या मी आहे. वांगणी येथील रिक्षा चालक मालक संघटनेने देखील या घटनेच्या निषेधार्थ वांगणीमधील रिक्षा सेवा जी आहे ती बंद करण्याचा निर्णय घेतला आहे आणि या घटनेतील जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई लवकरात लवकर व्हावी अशी त्यांनी मागणी केली आहे. आता मी सध्या येथील रिक्षा चालक जे आहेत त्यांच्याशी संवाद साधतोय. ही घटना जी आहे ती अत्यंत निंदनीय आहे. अशा प्रकारच्या घटना आपल्या परिसरात पहिल्यांदाच घडतायत, परंतु या घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी या रिक्षा चालकांनी आता ही निषेध म्हणून ही जी रिक्षा सेवा आहे ती बंद ठेवलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही रिक्षा सेवा बंद ठेवण्यामागे त्यांची काय मागणी आहे ते देखील त्यांच्याशी जाणून घेऊयात. आपण या ठिकाणी जी रिक्षा सेवा आहे वांगणीमधील ती काही काळासाठी बंद ठेवताय. जी घटना झाली आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय आहे. या घटनेचा
बदलापूरमध्ये जी घटना घडली शाळेमध्ये, ज्या 4 वर्ष, तर त्या निषेधार्थ आम्ही सकाळी 7 ते दुपारी 12 वाजे त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही बंद करीत आहोत आणि जे आरोपी, ज्या मुलीवर जे अत्याचार झाले त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही आमची पूर्णपणे मागणी आहे.
निश्चितच जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. अशा प्रकारच्या घटना आपल्या परिसरात घडत असताना अनेकांच्या काळजाचा ठोका चुकतो. अगदी लहानशा अशा चिमुकलीच्यावर झालेला अत्याचार हे अतिशय घृणास्पद आहे आणि या घटनेतील आरोपींवर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी या ठिकाणी रिक्षा चालक बांधवांनी केली आहे. आपण आणखी काही जे बांधव आहेत त्यांच्याशी देखील संवाद साधतोय. जी घटना झाली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आज बदलापूरमध्ये बंदची हाक पुकारण्यात आली आहे. आपण इथे रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने बंद पुकारलाय, परंतु नागरिकांनी देखील या बंदमध्ये सहकार्य करावं अशा प्रकारची तुमची भावना आहे का? नागरिकांना काय आवाहन कराल?
बदलापूरला जी 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे त्याच्यासाठी जे गुन्हेगार आहेत त्यांना कायदेशीर कारवाई करावी व जास्तीत जास्त लवकर त्यांना सजा द्यायची आणि त्याच्यासाठी आम्ही 7 ते 12 रिक्षा स्टँड वांगणीचे बंद ठेवलेलं आहे. वांगणी गोरेगावचे रिक्षा स्टँड किंवा वांगणी परिसराचे सर्व रिक्षा स्टँड बंद ठेवले.
वांगणी आणि बदलापूरमधील संपूर्ण जे रिक्षा चालक मालक आहेत त्यांनी आज या निषेध घटनेमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. नागरिकांनी आपल्याला सहकार्य करावं. ज्या काळामध्ये रिक्षा सेवा बंद असेल त्या काळात नागरिकांचं सहकार्य अपेक्षित आहे, अशा प्रकारची भावना रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने तसेच रिक्षा चालक बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. जी घटना दुर्दैवाने घडलेली आहे.